मला मला प्रमुख पाहुणे म्हणून बोलवलं त्याबद्दल मी या संस्थेचे अध्यक्ष चंद्रकांत पाटील सर आणि हरिचंद भोईर सर यांचा मी आभार मानतो. शक्यतो मी कुठल्या कार्यक्रमाला जात नाही, पण विद्यार्थ्यांचा कार्यक्रम आहे तर मला आवर्जून यावंसं वाटतं. बऱ्याच दिवसापासून भोईर सर माझ्या मागे होते. मागील एका प्रोग्रामला त्यांनी मला बोलवलं होतं, पण मला येता आलं नाही, सॉरी त्याबद्दल. आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष हबप Yogesh Maharaj Gharat sir, Vinay Navdare sir, Ironman Sandeep Patil sir, Vasant Pansare, Manohar Patole, तसेच जाणीव प्रतिष्ठानचे सर्वच अध्यक्ष आहेत, तर सर्वच अध्यक्ष मंडळी. जाणीव खूप काही दडलेलं आहे. जाणीव दोन्ही प्रकारची असते, म्हणजे जसं काही वक्त्यांनी म्हटलं की समाजानं जाणीव व्हायला पाहिजे किंवा समाजानं जाणीव करायला पाहिजे, पण मी म्हणेल विद्यार्थ्यांनो तुम्ही जाणीव राखा, कारण तुमच्या पाठीमागे एवढे लोक म्हणजे तुम्हाला दत्तक घेऊन तुमच्या शैक्षणिक कार्यामध्ये तुम्हाला तुमच्या पायावर उभं करण्यासाठी खंबीरपणे एवढी मंडळी, हे शिक्षक मंडळी किंवा काही डॉक्टर आहेत, काही इंजिनियर्स पण आहेत, तुमच्या मागे अगदी खंबीरपणे उभे आहात. तुम्ही खूप लकी आहात, कारण तुम्हाला दत्तक घेतलंय, तुमच्या पाठीमागे एवढी मोठी फौज आहे. मी या परिस्थितीतून गेलो होतो. एक 5 मिनिटं घेतो तुमची, कारण तुम्हालाही त्याची जाणीव व्हायला पाहिजे की आयुष्यात खूप कठीण प्रसंग येतात, समस्या येतात, पण कधी खचून नाही जायचं. सातारा जिल्ह्यामध्ये कराड तालुक्यामध्ये एक छोट्याशा गावामध्ये धनगर समाजात माझा जन्म झाला होता. धनगर म्हणजे शेळ्या मेंढ्यांच्या मागे फिरतात, तुम्ही इकडे पाहत असाल रस्त्याला असतात, बिराड पाठीमागं असतं, मेंढ्या ह्या गावावरून त्या गावावर, तसं आम्हीही गावोगाव भटकायचो गावी. मी वडिलांच्या मागे शेळ्या मेंढ्यांच्या मागे भटकायचो. आमच्या समाजामध्ये देवावरती खूप विश्वास असतो, कारण हे भटकंती असतात ना, त्यांच्याबरोबर त्यांच्या विश्वासातला माणूस म्हणजे देवच असतो त्यांच्यासाठी. घरामध्ये वडील देवरसी अंगात येणं, देवाचे कार्य करणं, आजी अगोदर देवरसी होती, मग वडील देवरसी झाले, वडिलांच्या नंतर तो वारसा माझ्याकडे चालू केलेला त्यांनी.
माझे केसच कापले नव्हते. म्हणजे जावळ जे म्हणतो आपण, जावळ काढायचं, जावळच काढलं नव्हतं. गावात जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये चालायचं, 2 वेण्या घालायचो, लाल रिबीन बांधायचो आणि शाळेत जायचो. कधी जमलं तर जायचो, कधी शेळ्या मेंढ्यांच्या मागे असायचो. चौथीला नापास झालो, कारण शाळेत गेलोच नाही, त्यामुळं मी नापास झालो. शाळेत गेलो असतो तर कदाचित पास झालो असतो, पण तरी पण एक शिक्षक वडिलांच्या मागे लागून, अरे कुठं त्याला मेंढ्यांच्या मागे भटकवतोस, शाळेत येऊ दे त्याला. परत कसं बसं शाळेत गेलो, चौथी पास झालो. पाचवीला कसं असतं की गावाकडे बघितलं तर जिल्हा परिषदेच्या शाळा असतात, आपल्याकडे पण इकडे बऱ्याचशा जिल्हा परिषदेच्या शाळा आहेत, पण बऱ्याच विद्यार्थ्यांना असं वाटत असतं की हायस्कूलला जावं. जसं इथं जनकल्याण हायस्कूल आहे, खारे हायस्कूल आहे, प्रत्येकाला वाटत असतं. तसं आमच्या गावाच्या बाजूला एक 2 किलोमीटरवरती हायस्कूल होतं आणि मलाही इतरांच्या बरोबर वाटलं की आपण पण हायस्कूलला जावं. मी माझ्या चुलत भावाबरोबर गेलो, हायस्कूलमध्ये बसलो. 2 दिवस हायस्कूलमध्ये बसलो होतो. तिसऱ्या दिवशी मुख्याध्यापकांनी बोलवून घेतलं आणि म्हटले, तू तुझ्या वडिलांना घेऊन ये उद्या. दुसऱ्या दिवशी मी वडिलांना घेऊन गेलो. मुख्याध्यापक नक्की ओळखीचे होते, कारण त्यांच्या शेतामध्ये वगैरे शेळ्या मेंढ्या राखायचे, त्यामुळे त्यांना ओळख होती त्यांची. ते त्यांना म्हटले, गावडं, म्हणजे धनगरांना आमच्या तिकडं असं गावडं वगैरे म्हणतात, एकतर मुलाच्या डोक्यावरचे केस कापा, नाहीतर मुलाला घेऊन घरी जा, आमच्या शाळेत हे चालत नाही, ही अंधश्रद्धा आहे, तुम्ही ठरवा तुम्हाला काय करायचं. वडिलांनी माझ्यासमोरच, मी लहान होतो, काही एवढं कळत नव्हतं त्यावेळेला, पण माझ्यासमोरच मुख्याध्यापकांना सांगितलं, तुमची शाळा राहिली तरी चालेल, हे देवाचे केस आहेत, हा देवरशी आहे, आम्ही केस काही कापू शकत नाही, तुमची शाळा राहिली तरी चालेल, परत आम्ही गावी. म्हणजे 2च दिवस मी पाचवीला हायस्कूलमध्ये बसलो होतो. पुढे परत गावाकडे कसं 7वीपर्यंत जिल्हा परिषदेची शाळा असते, 1-2 शिक्षक असतात, त्यांना माहिती आहे हे धनगरांची मुलं अशीच असतात, कितीही सांगा हे काही सुधारणार नाहीत. 7वीपर्यंत कसं बसं परत त्याच जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये शिक्षण पूर्ण केलं. 7वीपर्यंत काय शिकलो हे मला आज पण आठवत नाही, कारण मी शिक्षण काय असतं हे काहीच माहीत नव्हतं, ॲक्च्युअली काही माहीत नव्हतं खरं सांगायचं गेलं तर. पण 7वी नंतर म्हणजे जसं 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 7वी जवळ आली, 7वी पास पण झालो, what next? 7वी नंतर एकतर 8वीला जायचं नाही तर परत शेळ्या मेंढ्यांच्या मागे जायचं. पण ह्या 7वीपर्यंतच्या पिरियडमध्ये म्हणजे जवळपास 13-14 वर्ष शेळ्या मेंढ्यांच्या मागं फिरणं, जटा होत्या, देव अंगात आणलं येणं, मग चुलते वगैरे सांगायचे की तू ह्यांना हे सांग ते सांग, इथं पाणी लागेल, तुझं असं होईल तसं होईल, बोकड काप कोंबडा काप, सगळं झालं.
धनगरी ओव्या म्हणणं, ढोल वाजवणं, सगळे कार्यक्रम केले, देव बसवणं, जक्यार, सुवासण्या, भरपूर सारे कार्यक्रम ह्या 13-14 वर्षामध्ये केले. पण हळूहळू नंतर कळायला लागलं की आम्ही पाल्याच्या झोपडीत राहायचो, छपराचं होतं, उसाचं पाचट असतं त्याच्या छपरामध्ये राहायचो. पाऊस आला तर सगळं घरातलं साहित्य वाहून जायचं. आई मजुरी करायची, वडिलांच्या बरोबर मी शेळ्या मेंढ्यांच्या मागे राहायचो. तोडक्या पैशामध्ये आठवड्याचा बाजार व्हायचा, त्याच्यावरच आठवडाभर चालायचा. त्यावेळेला गुळाचा चहा प्यायचो आम्ही. आज गुळाचा चहा फॅशन म्हणून पितात, त्यावेळेला आम्हाला साखर मिळायची नाही म्हणून आम्ही गुळाचा चहा पित होतो. गव्हाच्या चपात्या कधी मिळायच्या नाहीत, ज्वारीची भाकरी, भात, बस एवढंच. पण त्या परिस्थितीची जाणीव व्हायला लागली की हे खूप वाईट आहे. आपल्या वडिलांनी तसं केलं, आपल्या आजोबांनी तसं केलं, तेच आता रूढी परंपरागत आपल्याकडं आलंय आणि आपणही आता हे कंटिन्यू असंच पुढं करणार. हे कुठंतरी बदललं पाहिजे, चेंज झालं पाहिजे. ह्या परिस्थितीची त्यावेळच्या जाणीव कुठंतरी मनामध्ये झाली आणि मी मग परत 13व्या वर्षी घरच्यांच्या विरोधात बंड केलं. म्हटलं देवबीव काही नाही, मला 8वीला हायस्कूलला शाळेला जायचंय, मला शिकायचं आहे. एक तर रितसर माझं जावळ काढा, मामाला बोलवा, रितसर जावळ काढा, नाहीतर आमच्या घरी कसं मेंढरा असल्यामुळे मेंढराची लोकर कापायची कातर असते, कात्री हातात घेतली, मी माझे मी केस आत्ता कापतो, मला देवानं काही करू द्या, पण मला शाळेत जायचंय. त्यावेळेला घरचे घाबरले, त्यांना असं वाटलं अरे हा देवच अंगात आला, परत देवच बोलतोय. म्हटलं देवच बोलतोय असं समजा, पण हे करायचं आहे आपल्याला. त्यानंतर मग आमचा जो मोरणचा बिरोबा म्हणून बिरोबा देव असतो आमच्या धनगर समाजामध्ये, त्या देवाला कौल लावून एक बोकड कापला. म्हणजे माझ्या केसांसाठी बोकडाचा बळी गेला, बिचारा बोकडाचा बळी गेला. त्यावेळेला बोकड कापून 13व्या वर्षी माझं जावळ काढलं. पण ह्या 13 वर्षात खूप अवहेलना किंवा म्हणजे खूप अडचणी, कधी कपडे मिळाले नाहीत, गावगाव फिरणं, वरती वेण्या आहेत, मुलांचे कपडे, गावातल्या मुलांना तर कळतं की हा मुलगा आहे, पण पाहुण्यांच्याकडे गेलं तर ते विचारायचे की तू मुलगा आहे का मुलगी आहे, कारण वय लहान, वरती वेण्या आहेत, तू वेण्या घालतो, केस आहेत आणि मुलांचे कपडे घालून कसा फिरतो. तर हे असं विचित्र वाटायचं मला. पण कशी परिस्थिती, परंपरा, रूढी ह्या कंटिन्यू आमच्या समाजात कंटिन्यू चालतात किंवा चालत राहिल्या, तर त्याच्या विरोधात मी कुठंतरी म्हणजे असं कोणी सांगितलं नाही मला किंवा काय, पण एक असं वाटलं की त्या परिस्थितीची जाणीव झाली की आपल्याला हे चेंज करायचं आहे. आणि मी ज्यावेळेला ते केस कापून मी परत त्याच हायस्कूलला, मोठं आहे समजा जसं खाडे हायस्कूल आहे तसं त्याच्यापेक्षाही मोठं हायस्कूल आहे, त्या हायस्कूलला मी 8वीला प्रवेश घेतला. 4 तुकड्या होत्या हायस्कूलला. मी चारही तुकड्यात 8वीला पहिला आलो होतो, 9वीला पहिला आलो, 10वीला पण चारही तुकड्यामध्ये मी पहिला आलो, केंद्रामध्ये दुसरा आलो होतो त्यावेळेला. म्हणजे शिक्षण त्यावेळेला असं कुठंतरी समज शिक्षणानं हे सगळं चेंज होऊ शकतं आणि त्यासाठी आपल्याला शिकलं पाहिजे. शिक्षकांनी जसं आज हे शिक्षक तुमच्या पाठीशी आहेत विद्यार्थी मित्रांनो, खूप लकी आहात तुम्ही. त्यावेळेला मलाही त्या हायस्कूलच्या शिक्षकांनी खूप मदत केली. माझी पूर्ण फी तिथला 1-2 शिक्षक फी भरायचा, आजारी पडलो तर मला डॉक्टरकडे न्यायचे, कारण त्यांना घरची परिस्थिती माझी माहिती होती. पण विद्यार्थी खूप हुशार आहेत. आजही तुम्ही लोक खूप म्हणजे एखादा हुशार विद्यार्थी असाल तर त्याच्या खंबीर पाठीमागे उभं राहता आणि त्याला तुम्ही घडवत असता. ते तुमचं कर्तव्य नसतं, त्याच्यासाठी तुम्हाला काही पगार पाणी काही मिळत नसतं, पण एक आतून तुमच्या एक एनर्जी ऊर्जा असते किंवा तुमचा एक शिक्षकी पेशा तुमची एक ढाल असते, त्याच्या बेसिसवर तुम्ही ते करत असता. तसं मलाही त्यावेळेला शिक्षकांनी मदत केली. 10वी झालं, पुढं काय, गावाकडून मग तालुक्याच्या ठिकाणी, मग कराड हा तालुका आहे, मोठा तालुका आहे. यशवंतराव चव्हाणांच्या पुण्यानं खूप साऱ्या शिक्षण संस्था चांगल्या चांगल्या आहेत. मी यशवंतराव चव्हाण सायन्स